आले हाते आले हाते आले हाते आले हाते देव तेव्हा सांगतसे, देव तेव्हा सांगतसे, जनी कंसा कळेल, जनी कंसा कळेल, जनी कंसा कळेल. देव तेव्हा सांगतसे, देव तेव्हा सांगतसे, त्याने कंसा कळेल, त्याने कंसा कळेल, त्याने कंसा कळेल.
नामा म्हणे आले हसे, देव तेव्हा सांगतायसे. म्हणजे बरं झालं महाराजांनी शेवटच्या वेळेला आता कमी झाला.
पाठवतो, ह्याला पाठवतो.
हा, हा, हा. आणि पण महाराज म्हणले, महाराज म्हणले आता म्हणलं टाइम भरपूर आहे आपल्याला. हा, हा. अभंग हा उलटा चढावा लागणार आहे, तेव्हा सुटणार आहे अभंग. सरळ अभंग सुटणार नाही, खालून वरती जावं लागणार. हा, हा. नामा म्हणे आले हास्य, देव तेव्हा सांगत असे. नामदेव महाराज हसू लागले हो, आणि देवाला सांगत आहे. काय सांगत आहे? कारण का हो, आणि एक संन्यासी रस्त्याने चाललाय. नामदेव महाराज सांगतात संन्यासी रस्त्याने चाललेला आहे, त्याला भूक लागली आहे, संन्यासी झाला तरी टायमाला खावं लागणार.
तेच बघला तो.
जरी झाला संन्यासी मध्यान काळे तोंड वाचे, मध्यान काळे तोंड वाचे, मध्यान काळे तोंड वाचे.
जरी झाला ते संन्यासी मध्ये मजन काळी तोंड वाचे, मजन काळी.
आणि देवकी माता ती संन्यासी चाललं होतं बा. कारण का अतिथी देव भव. कारण का कुठलाही अतिथी घरी आल्यानंतर कमीत कमी जीवन आहे जर घातलं कमीत कमी साखर तांदूळ पाणी देत, कारण का देत जा, आपलं पुण्य काय होतं ती घेऊन जात असतो अतिथी, कुठलाही अतिथी हो, किंवा चहाच्या घोट पाजत जा, साखर देत जा किंवा पाणी देत जा, परंतु त्याला
कीर्तनात विनेकरी
हो विनेकरी, वर बघा, वर बघा.
विनमुख जाऊ देऊ नका, कारण का आपलं पुण्य काय होतं हरण होते, लक्षात ठेवा.
तुमचा फोटो.
त्या टायमाला देवकी मातेने सांगितलं, म्हणले देवा म्हणले जेवण करा. तेव्हा म्हणले ठीक आहे. म्हणले आणि तुम्ही क्षेत्रीय आहे, तुमच्या घरचं संन्यासी माणसं खात नाही, नका खाऊ म्हणले, तुम्हाला कोरडा सीधा देते तेच म्हणजे झाडा झाडाखाली बसा, झाडाखाली बसून काय करा, स्वयंपाक करा आणि जेवा आणि मग जा. म्हणजे ठीक आहे ठीक आहे. त्या तांदूळ दिलं, डाळ दिली महाराज, पुन्हा तूप दिलं आणि म्हणजे मी स्नान करतो आणि स्वयंपाक करू माझी मी जेवतो. आणि स्वयंपाक करायला झाला, झाल्यानंतर महाराज वडाचे पानं काढले, पत्रवाळी बनवले, पत्रवाळीवर भात घेतला महाराज, आणि भात घेऊन काय केलं, तूप टाकलं आणि पाणी फिरवलं. पाणी काय फिरवायचं? अन्नाला पाणी, जेवणाचे जे पत्रवाळी असते किंवा ताट असतं, पाणी का फिरवायचं? नीट ऐका, बाया मोबाईल बघून सगळे हे जाते, सगळे विचार त्या मोबाईलच्या अन्नात घुसवायले. हा? हा? ती म्हणून आजारी पडाली माणसं सगळी. हा, टीव्ही बघून स्वयंपाक करायला, ते टीव्हीचे विचार त्या अन्नामध्ये मिसळतात आणि ते अन्न दूषित होत. मग ते दोष जावे म्हणून काय असतं, ब्रह्मार्पण म्हणायचे. ते दोषात ब्रह्मदेवाला मिळतात, आपल्याला शुद्ध अन्न आपल्याला मोरेताई मिळतं. हेच कारण का हो मोरेताईच माझ्या हरिपाठ स्वयंपाक काय वाटत नाही, बाकी सांगा म्हणजे मी बी होते काय, मी होते काय तिथं आहे नाही, तुम्ही हरिपाठ मला माहित आहे. आणि त्यावेळेला सांगितलं लक्षात ठेवा, पाणी फिर फिरलं, डोळे लागले, देवाजी देवा स्वयंपाक तयार आहे, भोजन जेवून जावा असं म्हटल्या म्हणजे हे बाबा उठला की लगेच पत्रवाळी पशी बसला, लागला हाणाला सनका. आणि मी पत्रवाळी खाल्ली महाराज, भात खाल्ला भरला, डोळे उघडल्यावर म्हणला ए यशोदे, ह्याला अन्न उष्ट करून टाकलं सगळं, मी संन्यासी आहे, मी कसं खायचं? त्या मला म्हणले खाल्लं ते खाल्लं, गप खाऊ त्यांनी. बोट चाटायला बसून बसून बोट चाटायचं. हो. त्या टायमाला यशोदा मातेने काय केलं, पाटीने पकडा घातलं. म्हणले ती म्हणजे उपाशी माणूस आहे, स्वयंपाक हाताने करून खातोय, तुला सकाळी पोटभर खाऊ वाटलं मी, आणि पत्रवाळी म्हणलं पत्रवाळी जाऊन खातो म्हणलं तिथं. हे बघ आहे, मी काय माझ्या मनानं आलो, आता तो काय म्हणला, देवाजी देवा स्वयंपाक तयार आहे, जेवायला या म्हणून. जेव म्हणले, म्हणजे तुमचं म्हणजे आता हरकत नाही, म्हणजे लेकराला कळलं नाही, कारण का म्हणले तुम्ही घेऊन जा, काय करा, दुसरं तांदूळ घेते, तूप देते, स्वयंपाक करा, स्नान करून स्वयंपाक करा. ह्याला काय करते म्हणले वाड्यात म्हणले खेळायला नेते म्हणले खेळायला गेले महाराज, स्नान करून आलं महाराज, भात केलं महाराज आणि तूप टाकलं आणि पाणी पिरून डोळे झाकले, देवाजी देवा जेवायला या, लगेच बाबा पुढे, हा बाबा पुढे जेवायला. हो हो, नेहमी पत्रवाळी खाल्ली. पुन्हा हाक मारले संन्यासी, ए शिवादे तू म्हणली खेळायला नेते आणि बाबा पुढे. म्हणला आहे मी काय मनानं आलो नाही, ती डोळे झाकते आणि देवाजी देवा जेवायला या म्हणून बसतो जेवायला. बाबा म्हणले आता काय करते, ह्याला कुलपात म्हणजे झाकून ठेवते, काय करते लॉक करून टाकते म्हणजे आतमध्ये, तुम्ही स्वयंपाक करा. आमचं म्हणजे कसं होतंय, पुण्य क्षय होतंय, म्हणजे जेवण जा आहे ना म्हणजे जेवण आहे ना म्हणजे संन्यासी बाबा जेवण जा. कुलूप लावलं त्याला, आत टाकलं महाराज, चावी त्या संन्याशाला दिली. हे गेलं आंघोळीला, कपडे काढलं, चावीकडे बघायचं कपडे चावीकडे बघायचं कपड्याकडे बघायचं, आंघोळ कपडे घातले, आलं भात शिजवलं, चावी एका दगडावर ठेवलेली होती, चावीकडे बघायचं भाताकडे बघायचं, चावीकडे बघायचं कुलपाकडे बघायचं, फार मला सगळे व्यवस्थित आहे. आणि त्या स्वयंपाक झाला, पत्रवाळी वाढून घेतलं महाराज, वाढून घेतल्याबरोबर टाकले डोळे, देवाजी देवा जेवायला आलाच बाबा पुढे. काय केलं, आला बाबा पुढे जेवायला. हो, आणि पत्रवाळी संगच खाऊन टाकलं, काहीच ठेवलं नाही. त्या टायमाला नामदेव महाराजाला हसू आलं. नामा म्हणे हसे देव तेव्हा सांगत. नामदेव महाराजाला हसू आलं आणि त्या टायमाला म्हणला यशोदे म्हणला, हेने म्हणला सगळं पत्रवाळी खाऊन टाकलं. यशोदा मातेने धरलेला दोन हात, दोन हात धरले तर आईचा हात काय खाली येऊ दिला नाही. त्या टायमा संन्यासी गेला तिथं आणि संन्याशाने काय केलं, त्याचा एक हात धरला, बसलं ना करंट त्याला. हो, करंट बसल्या बरोबर म्हणला सोड ह्याला, सोड ह्याला, बस म्हणला माझ्या मांडीवर. मांडीवर बसविलं, पत्रावळीमध्ये भात घेतला, तो एक घास काय सांग भगवंताला खाऊ घातला. काय करायचं, भगवंताला खाऊ घालायचा. दृष्टांत संपला, सिद्धांत महत्वाचा आहे. कारण येशुवदीने अख्खं मुलगा मुलगा म्हणून आज काय केलं, सांभाळ केला, पण तिला देव कळला, देव तिला कळला नाही. म्हणून नामदेव महाराजांचा हसू आलं अभंगाच्या तिसऱ्या.